नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे काय आहे तर मागील अनेक दिवसांपासून Rainbow चॅनलवर आपले व्हिडिओ बंद आहेत. का बंद आहे त्याच्या पाठीमागचं कारण एक होतं की माझा जुना जो काही मोबाईल आहे तो घेऊन जवळपास 5 वर्ष झालेली होती आणि मागील बऱ्याच दिवसांपासून त्याला थोडासा प्रॉब्लेम येत होता आणि अक्षरशः मागच्या शुक्रवारी त्या मोबाईलने अंतिम श्वास घेतला. मित्रांनो, सांगायला खूप आनंद होतो की ज्यावेळेस मी मोबाईलवर एडिटिंग करायला आपल्या Rainbow चॅनलवर ज्यावेळेस व्हिडिओ टाकायला सुरुवात केली, स्वतः मी ज्यावेळेस एडिटिंग करून टाकत होते त्यावेळेस मी पहिला व्हिडिओ ज्यावेळेस बनवला होता तो संत श्री गजानन महाराज यांचा बनवला होता. गतवर्षी 22 मेला आम्ही शेगाव या ठिकाणी संत श्रेष्ठ गजानन महाराज यांच्या दर्शनासाठी गेलो होतो आणि तिथून आल्यानंतर म्हणजे खऱ्या अर्थाने एडिटिंग करून टाकलेला माझा पहिला व्हिडिओ जर कुठला होता तो शेगावचा होता. आणि योगायोग कसे असतात पहा, या मोबाईलवर बनवलेला माझा शेवटचा जो व्हिडिओ होता तो देखील तुम्हाला माहिती आहे की 16 मे रोजी आम्ही शेगाव या ठिकाणी गेलो होतो गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आणि तिथून आल्यानंतर तुम्हाला संपूर्ण मंदिराचा परिसर कसा आहे तो आम्ही व्हिडिओमध्ये दाखवला. अक्षरशः योगायोगाची गोष्ट ही की या मोबाईलमध्ये बनवलेला माझा शेवटचा व्हिडिओ देखील संत श्रेष्ठ गजानन महाराजांचाच होता. मित्रांनो, काही काही गोष्टी ज्या असतात त्या योगायोगाने होत असतात आणि योगायोगाने होणाऱ्या गोष्टी नक्कीच ह्या आपल्या प्रारब्धातल्याच असतात. म्हणजे प्रारब्ध आणि योगायोग या गोष्टी आपण जरी म्हणत असो की अंधश्रद्धा वगैरे आहे असं काहीही नसतं. ज्या गोष्टी आपल्या प्रारब्धामध्ये होत असतात किंवा प्रारब्धामध्ये ज्या गोष्टी आपल्या असतात त्या नक्कीच योगायोगाने आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. आणि मला सांगायला आनंद होतो मित्रांनो, 8 दिवसापूर्वी आपण आपल्या Rainbow चॅनलवर संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या शेगाव येथील मंदिराचा आपण परिसराचा पूर्ण व्हिडिओ पाहिला होता आणि नंतरचा व्हिडिओ टाकायचा होता, परंतु मोबाईलमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे मला तो व्हिडिओ बनवता आला नाही. परंतु त्याच्यावर आपण सोल्युशन काढलेलं आहे. खजिने सरांनी मला नवीन मोबाईल घेऊन दिलेला आहे आणि म्हणून तो मोबाईल कसा आहे अनबॉक्सिंग करणार आहोत. तर चला पाहूयात की खजिने सरांनी कोणता मोबाईल गिफ्ट दिलेला आहे. चला पाहूयात. मित्रांनो, खजिने सरांनी गिफ्ट म्हणून नाही म्हणता येणार, गरज आहे. मोबाईल सध्याच्या काळाची अत्यावश्यक गरज म्हटली तरी काही हरकत नाही, कारण आपल्या अनेक ज्या गोष्टी आहेत त्या मोबाईलवरच अवलंबून आहेत. म्हणजे आपले श्रम वाचवायचे असतील, आपला वेळ जर वाचवायचा असेल आणि अनेक गोष्टी महत्त्वाच्या ज्या आहेत, वेळ श्रमशिवाय तर दुसरी महत्त्वाची गोष्ट कुठली असूच शकत नाही. तर ह्या सर्व गोष्टी आपण मोबाईलद्वारेच करत असतो. परंतु 8 दिवसांपासून मोबाईल बंद आहे.
खूप मनाला शांतता वाटते. आपण असं म्हणतो की आपण मोबाईलशिवाय राहू शकत नाही, पण मागील 8 दिवसांपासून मी मोबाईलशिवाय राहिलेली आहे. असं काही खूप फरक पडला आहे असं काही वाटलेलं नाही आहे, परंतु अनेक काम आपले अडून राहतात. बऱ्याच जणांचे कॉन्टॅक्ट आपल्याशी होत असतात, परंतु मोबाईल नसल्यामुळे तो कॉन्टॅक्ट होऊ शकत नाही आणि म्हणून अत्यावश्यक गरज असल्यामुळे मोबाईल खरेदी केलेला आहे. खजिने सरांनीच आणलेला आहे. पाहूयात कसा आहे मोबाईल, कोणत्या कंपनीचा आहे, पाहूयात मित्रांनो. सरांनी तर अक्षरशः पॅकिंग करून आणलेलं आहे, म्हणजे पॅक केल्याशिवाय गिफ्ट आहे असं आपल्याला वाटत नाही आहे. आणि आपल्या सर्वांचीच अशी एक मानसिकता आहे की असं गिफ्ट वगैरे पॅक वगैरे केलेलं असेल तर त्याची उत्सुकता आपल्याला थोडी जास्त असते. पाहूयात आपण मोबाईल कसा आहे. माझ्यासोबत नक्कीच तुम्हाला देखील उत्सुकता असणार आहे. अगोदर ॲक्सेसरीज कोणकोणते आहेत ते बघूयात आपण यामध्ये. खजिने सरांचे खूप खूप धन्यवाद, त्यांनी मला मोबाईल गिफ्ट दिला. गिफ्ट म्हणता येणार नाही, अत्यावश्यक गरज आहे आणि या वस्तूमुळे आपले अनेक कामं अडून राहतात. आणि म्हणून
सर्वप्रथम खजिने सरांचे खूप खूप धन्यवाद की ज्यांनी मला हा सुंदर असा मोबाईल गिफ्ट म्हणून दिला. मित्रांनो, या Rainbow चॅनलच्या माध्यमातून, Rainbow परिवाराच्या माध्यमातून आपण सर्वजण कनेक्ट आहोत आणि मागील 8 दिवसांपासून या कनेक्टिव्हिटीपासून आपण दूर होतो. मला खात्री आहे की या मोबाईलसोबत आपली जी पुढील कनेक्टिव्हिटी असणार आहे ती देखील अतिशय छान आणि सुंदर असणार आहे. या Rainbow चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत मित्रांनो तुम्ही आम्हाला खूप छान साथ दिलेली आहे. मित्रांनो, आमच्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचे क्षण आठवणीच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करण्यासाठीच सुरू केला हा प्रवास आहे आणि या प्रवासामध्ये तुम्ही आमच्या सर्वांचे साक्षीदार आहात. आजपर्यंत तुम्ही आम्हाला खूप छान साथ दिली. इथून पुढे देखील आपला प्रवास असाच सुंदर असणार आहे. मित्रांनो, मागील अनेक दिवसांपासून आमचे अनेक मित्रपरिवार आमच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, परंतु कनेक्टिव्हिटी नसल्यामुळे आम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकलो नाही. सर्वप्रथम मी त्यांची सर्वांची माफी मागते.
संतश्रेष्ठ गजानन महाराजांचा आशीर्वाद असला तर नक्कीच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवनवीन माहिती घेऊन येऊयात. नवनवीन क्षणांचे आपण सर्वजण साक्षीदार होऊयात. तुमच्या सर्वांची आमच्यासोबत साथ आहेच, होती आणि पुढे देखील राहणारच आहे, यामध्ये तीळमात्र शंका नाही. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण शेगाव येथील संतश्रेष्ठ गजानन महाराजांच्या मंदिराचा एकंदरीत संपूर्ण परिसर कसा आहे तो पाहिला होता. आमच्या शेगावच्या आणखीनही काही आठवणी आम्ही पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येत आहोत. मित्रांनो, तुम्हाला माझा हा नवीन मोबाईल कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नक्कीच आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये हा मोबाईल कसा आहे, यामध्ये कसे नवीन फीचर्स आहेत हे आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. तेव्हा मित्रांनो, पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.